ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सातपूर औद्योगिक वसाहतीमधील महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीच्या समोर असणाऱ्या प्रबुद्ध नगर येथील महालक्ष्मी चौकामधील मनपा व्यायाम शाळेच्या जवळ पहाटे चाळीस ते पंचेचाळीस वर्षाचा अज्ञात इसम रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेला आढळून आला. त्यामुळे प्रबुद्ध नगर परिसरात या घटनेमुळे एकच खळबळ उडाली. काही स्थानिक नागरिकांनी तात्काळ सातपूर पोलिसांना याबाबत माहिती दिली. सातपूर पोलिसांना घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे तसेच पोलीस पथक घटनास्थळी दाखल झालं. पोलिसांनी अधिक तपास करत परिसरामधील सीसीटीव्ही फुटेज तपासलं आहे. अज्ञात हल्लेखोरांनी सदर इसमाच्या डोक्यामध्ये दगड घालून त्याची हत्या केल्याचं निष्पन्न झालंय. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रशांत बच्छाव आदी पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. मयत इसमाची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. तर किरकोळ वादामधून ही घटना घडली असून पोलिसांनी संशयावरनं एकाला ताब्यात घेतलंय, त्याची चौकशी सुरू आहे, असे पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी म्हटलंय. या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर पोलीस पुढील तपास करतायत.
मध्ये वारंवार खुनांच्या घटना वाढ वाढ होत आहे, याबद्दल काय सांगाल?
आज महिंद्रा सर्कलच्या मेन गेटवरती ही घटना झालेली आहे. त्याच्यामध्ये जो मयत आहे त्याची ओळख अजून पटलेली नाही आहे. जो आरोपी या ठिकाणी निष्पन्न झालेला आहे तर तो संशयित म्हणून ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याकडे विचारपूस चालू आहे. साधारणतः भांडणाचं कारण हे किरकोळ वाद असं समोर येत आहे. सातपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि पुढील तपास चालू आहे.
ही घटना नेमकी
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.